लोकसभा निवडणुकीचे वारे जोरदार वाहत आहेत आणि राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. त्यापैकीच एक मोठी बातमी आहे. संभाजीनगर लोकसभेच्या जागेवरून ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये नाराजी नाट्य रंगतंय की काय अशी परिस्थिती निर्माण होती आहे. संभाजीनगर लोकसभा जागेवरती chandrakant khaire यांचं नाव जवळपास निश्चित झालेलं आहे आणि खैरेंचं नाव निश्चित झाल्यामुळे ambadas danve हे नाराज आहेत का असा प्रश्न पडलेला आहे. संभाजीनगरमधून लोकसभेसाठी ambadas danve हे सुद्धा इच्छुक उमेदवार आहेत आणि याविषयी बोलूया. चेतन सावंत आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. चेतन, संभाजीनगर लोकसभेच्या जागेसाठी आता खैरेंचं नाव पुढे येताना दिसतंय, मात्र यामुळे आता ambadas danve काहीसे नाराज झाल्याची चर्चा आहे.
यामिनी, आपण पाहिलं असेल तर छत्रपती संभाजीनगरची जी जागा आहे या जागेसाठी chandrakant khaire यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आणि त्यानंतरच विरोधी पक्षनेते विधान परिषदेचे ambadas danve हे कुठेतरी नाराज होते हे आपल्याला एकंदरीत चित्र दिसून आलं आणि आज त्या अनुषंगाने मातोश्रीवर एक बैठक पार पडल्याची माहिती आपल्यापर्यंत आली आहे, ज्या बैठकीत संजय राऊत, ambadas danve आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे देखील होते. आणि आपण जर पाहिलं असेल तर ज्याप्रमाणे ambadas danve यांना विरोधी पक्षनेते पदाची जबाबदारी देण्यात आली होती आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र ambadas danve हे पिंजून काढत होते. कुठेतरी लोकसभा निवडणुकीची तयारी करताना ते आपल्याला पाहायला मिळत होते. मात्र उद्धव ठाकरे यांनी लोकसभेची पुन्हा एकदा जी लोकसभेच्या उमेदवारीची माळ आहे ही माळ chandrakant khaire यांच्या गळ्यात टाकण्याचे निश्चित केल्याची माहिती समोर आली आणि त्यानंतर कुठेतरी एकंदरीत ambadas danve हे नाराज असल्याची चर्चा आता सर्वत्र होऊ लागली आणि त्या संदर्भात आता आज जी बैठक झाली या बैठकीत नेमकं काय झालं हे माहिती समोर आली आहे.
बरं, ठीक आहे,
पण उद्धव ठाकरे हे ambadas danve यांची नाराजी दूर करणार का हे पाहणं आता पुढच्या काळात महत्त्वाचं असणार आहे.
अगदी चेतन. हो, धन्यवाद चेतन या सगळ्या अपडेटसाठी.